मी महाराष्ट्र महाराष्ट्राचा आहे. विधिमंडळ सदस्य तू त्याचा स्कोप कुठे असतो.
चला रोल का.
नाही, आमच्याच पण आम्ही
दादा, कालवा समितीची बैठक झालेली आहे, पुण्यासाठी महत्वाची होती आणि पुणे जिल्ह्यासाठी शेतीच्या पाण्याचा आणि पुण्याच्या पिण्याच्या अ, संदर्भात काय चर्चा झाली किंवा काय निर्णय झाला?
हे वर्ष तसं पाहिलं तर पंचवीस वर्षातलं सगळ्यात अडचणीचं पाण्याच्या दृष्टीनं वर्ष आहे. सगळ्यात कमी पाऊस मागच्या पंचवीस वर्षातलं जर आपण आकडेवारी काढली तर यावर्षी झालेला आहे. परंतु सुदैवानं जलसंपदा विभागानं आणि आम्ही नेहमी महानगरपालिकेच्या नियोजनाची तक्रार करत असलो तरी यावर्षी जलसंपदा विभाग आणि महानगरपालिकेनं चांगलं पाण्याचं नियोजन केल्यामुळे यावर्षी शहरातही पाण्याची फारशी टंचाई नाही आणि ग्रामीण भागामध्ये तुलनेनं बऱ्यापैकी पाणी आम्ही देऊ शकलो. आज निर्णय असा झालेला आहे की पुण्याच्या पाणीमध्ये कुठलीही कपात न करता जे ग्रामीण भागातलं खडकवासलाचं रोटेशन आहे ते दोन रोटेशन देण्यासंदर्भातला निर्णय आज कालवा सल्लागार समितीमध्ये झालेला आहे. त्यामुळे सुदैवानं पाण्या पुण्यालाही कुठली अडचण नाही आणि ग्रामीण भागालाही कुठली अडचण नाही अशा प्रकारचं नियोजन आज कालवा सल्लागार समितीमध्ये झालेलं आहे.
अ, शेतीचं जे रोटेशन आहे दादा, कधी सुरू होईल, किती दिवसांचं असेल आणि किती पाणी मिळेल?
साधारण शेतीचं पहिलं रोटेशन हे तीन मार्चच्या दरम्यान सुरू होईल. ते साधारणपणे चार पॉईंट तीस टी एम सी असं असेल आणि दुसरं रोटेशन तीन टी एम सीचं असेल.
दादा, आपल्या मतदारसंघात म्हणजे कुरकुंभला ड्रग्सची मोठी फॅक्टरी त्या ठिकाणी आहे, परंतु साबळे नावाचा जो त्यामधला मालक आहे त्याच्यावरती अनेक प्रश्न तिथे उपस्थित केले जातात. काय
नाही, त्यातली मला जी माहिती आहे की यापूर्वी सुद्धा त्याच फॅक्टरीमध्ये वारंवार आग लागण्याचे प्रकार झाले होते, ते सगळे संशयास्पद आहेत आणि ही तिसऱ्यांदा अशी घटना एम I D सीमध्ये घडती आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि या सगळ्या प्रकाराची वारंवार ते घडत असल्यामुळे आणि याचा सगळ्या तरुण पिढीवर खूप विपरीत परिणाम होणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत आणि वारंवार कुरकुंभ या ठिकाणीच ते होतंय. केमिकलचा अडचणी उद्योगाच्या त्या ठिकाणी आमच्या आहेत, परंतु यापेक्षा सुद्धा ही गंभीर अडचण असल्यामुळे या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटून या अधिवेशन कालावधीमध्ये या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी करावी अशी मागणी करणार आहे.
ठीक, thank you दादा.
पुन्हा असे प्र प्रकार घडू नयेत. एम I D सीत एम I D सीत अशा पद्धतीने जर एम डीचं उत्पादन होत असेल
तर याच्यामध्ये मुळात फॅक्टरी इन्स्पेक्टरपासून ज्या उद्योगाच्या संदर्भात तपासण्या करणाऱ्या यंत्रणा आहेत त्यांचं अपयश आहे असं माझं मत आहे. याच्या संदर्भामध्ये केमिकलचं फारसं काही ज्ञान हे नॉन टेक्निकल लोकांना नसतं आणि सगळ्याच केमिकल फॅक्टरी त्या परिसरात आहे, परंतु फॅक्टरी इन्स्पेक्टरपासून तर जे काही एम पी सी बीचे सगळे अधिकारी आहेत त्यांचं याच्यावर थोडं बारकाईने लक्ष असलं पाहिजे, विशेषतः फॅक्टरी इन्स्पेक्टरचं असलं पाहिजे.
ते नाही ना, तर असतं तर हे झालं नसतं.
म्हणूनच या संदर्भामध्ये सखोल चौकशी करण्याची मागणी मी या अधिवेशनाच्या पुढच्या आठवड्यामध्ये करणार आहे.
पण दुसरं असं, गेल्या वेळेस वहिनी उमेदवार होते भाजपच्या बारामतीमधनं, आता दादा म्हणतायत की सुनेत्रा वहिनी लढतील असं मी म्हणले नाही, पण तयारी ती दिसते. वहिनी तुम्हाला भेटल्यात येऊन, काय?
अ, सुनेत्रा वहिनींची आणि माझी जी भेट झाली ती आमची कौटुंबिक अ, भेट होती. या संदर्भामध्ये अ, जे काही माननीय अ, मोदी साहेब, माननीय अमित शहा साहेब यांच्या स्तरावर माननीय नड्डा साहेब जे काही केंद्रामधली नेते मंडळी निर्णय घेतील तो स्वीकारून आम्ही सगळेजण पुढे जाणार आहोत आणि राज्याचे आमचे नेते माननीय देवेंद्रजी जे सांगतील त्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी पुढे जाण्याचं ठरवलेलं आहे.
मी जागा सोडली, तुम्ही दावा नाही आता तुमचा?
आता हा माझा विषयच नाही आहे.
मागच्या वेळेस तुमची जागा होती ना.
मागच्या वेळेस जागा होती त्यावेळेस समीकरणं वेगळी होती, यावर्षी समीकरणं खूप बदललेली आहेत. त्यामुळे या स्तरावर पहिल्यांदा बारामतीची जागा कुणाकडे जाईल हे ठरेल आणि त्यानंतरच उमेदवारीची चर्चा केलेली योग्य राहील.
Thank you.
मी
ठीक आहे, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.